नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं जाड पोह्यांचा चिवडा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, जे जे आपण पोहे बनवतो ना ते पोहे मी घेतलेले आहेत आणि ह्या पोह्यांना काय केलेलं आहे, एक कॉटनच्या कपड्याने चांगलं पुसून घेतलेलं आहे आणि चाळून घेतलेलं आहे, कारण ह्यात रेती काय घाण असेल, एकदम बारीक बारीक जर पोहे असतील ना तर ते पण निघून जातात. तर अशा पद्धतीत बघा पोहे आहेत. आता आपल्याला पोहे तळायसाठी बघा मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि कधी पण अशी खोलगट थोडीशी कढई घ्यायची, म्हणजे आपले पोहे ना चांगले तळायला येतात आपल्याला. असे बघ अशा पद्धतीत चाळण घ्यायची, जी तुमच्याकडे आहे ती घ्या, अशी बघा बुडली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये एकदम जास्त जास्त असे आपल्याला पोहे टाकायचे नाहीत. बघा चमचा घेतलेला आहे किंवा वाटीचं माप घ्यायचं आणि असे टाकायचे. बघा तेलकट वगैरे काही होत नाहीत. गॅस आहे माझा फास फास गॅसवर आपल्याला करायचे आहे. आणि ह्याच्यात म्हणजे कसे माहिती आहे का, थोडे पातळ पण पोहे भेटतात बरं का, तर थोडेसे बघून घ्या जरा घेताना, जाड असावे ते. बघा मस्त असे फुगले गेलेले आहेत, असे चांगले फुगतात बघा. हे वाटलं तर काय करायचं, थोडंसं चमच्यानं मग हलवायचं. जर कढई जर तुमची जर हे असेल का नाही तर चमच्यानं हलवायचं. असं आता नितळून घेऊया. आता मी काय करणार आहे माहिती आहे का, थोडे थोडेच टाकणार आहे आणि काढून घेणार आहे. काढताना सुद्धा काय करायचं माहिती आहे का, अशी एक प्लेट घ्यायची आणि जाळी घ्यायची, त्याच्यावर काढायचं, म्हणजे जास्त असं तेलकट होत नाहीत. आता तुम्हाला मी अजून एकदा दाखवते. तेल बघा असं गरम चांगलं झालेलं आहे. असं चमचा भरून एक चमचा टाकायचं. हे बघा मस्त लगेच फुलले जातात असे, आणि असे हलवत राहायचे. आणि असे जास्त चांगले फुलले का नाही की मग तेलकट वगैरे होत नाही आपल्या चिवड्यावर मस्त. आणि वाटलं तर थोडासा एक चमचा घ्यायचा हलवायला आणि असं काढून घ्यायचे, पूर्ण असे खालीच नितळून घ्यायचे चांगले. आणि नंतर आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. करताना जरा व्यवस्थित करा, दिवाळी भाजू बिजू नाहीये. हे बघा बघा किती मस्त असे फुगलेले आहेत. आणि आता काय करायचं ते पण सांगते. आता हे असे काढलेत का नाही तर दोन वेळा काढले का नाही की थोडंसं नितळलं की मग असे एका भांडं किंवा टोप वाडगं कशामध्ये पण काढून घ्यायचे. आता मी अशा पद्धतीनं करून घेते सगळे पोहे. बघा मी फ्राय करून घेतलेले आहेत, मस्त असे बघा झालेले आहेत, एकदम छान असे होतात. आणि अशा चाळणीमध्ये काढून मग मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढते, कारण की थोडं जर तेल असेल तर खाली राहतं. आणि कधी पण दिवाळीची जेव्हा रेसिपी बनतो बनवतो ना तेव्हा घाई वगैरे तुम्ही बिलकुल करू नका, आरामशीर करा. भाजल एखादी गोष्ट चुकल त्यासाठी मन लावून करायचं, म्हणजे व्यवस्थित होतात. आता बाकीचं आपण साहित्य फ्राय करून घेऊया. पोहे तर आपले फ्राय झालेले आहेत, आता बाकीचं आपण साहित्य फ्राय करून घेऊया. तर पहिले आता एक वाटी मोठ्या आकाराचे मी हे खोबरं घेतलेलं आहे आणि मोठे मोठेच तुकडे केलेले, जास्त बारीक केलेले नाही आहेत. आणि ह्याला काय केलेलं आहे, गॅस आहे मीडियम, आणि मीडियम गॅसवर आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं, जास्त असं लाल करायचं नाही आहे, कारण खोबरं कसं आहे माहिती आहे का, बाहेर जरी काढलं ना तरी त्याचं अजून गरमच राहतं आणि मग ते जास्त लाल दिसतं. बघा हे अशा पद्धतीत खोबरं मी भाजलेलं आहे, जास्त मी लाल वगैरे करणार नाही, कारण की हे जर तुम्हाला थोड्या वेळानं दिसेलच मग ह्याचा कलर अजून लाल भडक होईल. बघा अशा पद्धतीतच आपल्याला भाजून घ्यायचे आहे, कारण खोबरं काय असतं माहिती आहे का, तेलकट पदार्थ आहे, आणि तो मग आपण जास्त भाजला का नाही तर मग तो परत जास्त लाल होतो. तर आता हे मी काढून घेते. आता त्यात काय करणार आहे, एक वाटी बघा मी डाळ घेतलेलं आहे, ते मी ह्याच्यामध्ये हलकंसं भाजायचं, लय भाजायचं नाही हे पण. गॅस मिडियम आहे, मिडियम गॅसवर आता मी करत आहे. हलका कलर चेंज झाला की काढून घ्यायचं. हे बघा असं, कारण हे पण का नाही नंतर मग जास्त भाजलं गेलं तर एकदम काळं दिसेल. थोडासा असा कुरकुरीतपणा आला का नाही, आणि मग कसं होतं माहिती आहे का, पोहे भाजत घेतलं का नाही की तेल थोडंसं कमी होतं. तर मग काय करायचं माहिती आहे का, थोडं थोडं टाकायचं साहित्य आणि भाजून घ्यायचं, दुसरं तेलच त्यात घालायचं नाही. हे बघा अशा पद्धतीत भाजलं गेलेलं आहे. आता हे पण मी काढून घेते. त्याच तेलामध्ये बघा मी काजू टाकणार आहे. काजू घेतलेले आहेत वीस. काजू तुम्ही कमी जास्त करू शकता, जरी नाही घेतले तरी पण चालू शकतं. मस्त भाजलेत बघा, हे काढून घेते. आता मी शेंगदाणे घेतलेले आहेत बघा, जास्त वाटीच्या प्रमाणे घेतले ना तर एक वाटी जरी घेतले तरी चालतील. आता मी काय करणार आहे माहिती आहे का, थोडे थोडे भाजणार आहे, कारण की तेल कमी झालेलं आहे आपल्या. शेंगदाण्याचं पण हे लक्षात ठेवायचं की अशा पद्धतीत फुटायला लागले की नाही तडतड असा आवाज येतो बघा हे, की काढून घ्यायचं. जर नाही तुम्ही काढून घेतले जर अजून भाजायची वाट बघितली ना तर जास्त आतपर्यंत ते मग लाल होतात आणि करपले जातात. मस्त बघा भाजले गेलेले आहेत. आता हे एवढे दिसतात तुम्हाला व्हाईट, आणि जरा वेळाने ना लालसर दिसतील बघा. हे मी काढून घेते आणि बाकीचे पण असेच भाजून घेते. त्याच तेलामध्ये बघा गॅस बंद केलेला आहे आणि एक अर्धी वाटी मी कढीपत्ता घेतलेला आहे. तो पण कढीपत्ता काय करायचा, असं थोडासा हलवून घ्यायचा, असा भाजून घ्यायचा चांगला, कारण की काय होतं फ्राय चांगला केला की नाही मग जर चिवड्यात राहिला ना तर मग तो चिवडा आपला खराब होत नाही. असा हलवून वर खाली वर खाली केला की नाही तर मग त्याचा काय होतं माहिती आहे का, कढीपत्त्याचा कलर पण चेंज होत नाही बघा. मस्त असा कुरकुरीत झाला बघा. आता हा पण मी काढून घेते. हे बघा आपण हे सगळं तळलेलं काढून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं ना खोबरं बघा जास्त वेळ ठेवलं की असं लालसर होईल, मग मस्त बघा कलर आलेला आहे. त्यासाठी जास्त भाजू नका. काजू पण बघा सगळ्यांचा कलर एक छान आलेला आहे की कोणती पण इथली गोष्ट आपली करपलेली नाही आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी तीच कढई परत मी ठेवलेली आहे गरम करायला. त्यात आपण तेल काढून घेऊया. जरी आपण फ्राय केलेलं तेल जे आहे ना ते जरी घेतलं तरी तुम्ही चालू शकता. एक चमचा टाकलेला आहे मी आणि ते गरम होऊन देऊया चांगलं. तेल चांगलं गरम झालेलं आहे बघा. एक चमचा मोहरी घेतलेली आहे, एकदम बारीक आहे बघा मोहरी. मोहरी चांगली फुटली की त्यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं. त्यात टाकणार आहे छोटा एक चमचा हिंग पावडर. गॅस करायचा आता बंद बरं का. तुम्ही पाहिजे तर ह्याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकू शकता. छोटा एक चमचा टाकायचा आपल्याला ह्याच्यामध्ये हळद, एक चमचा ह्याच्यामध्ये जिरे, धने आणि बडीशेप असे मी मोठे मोठे कुटून घेतलेली अशी दरदरी. त्यात एक चमचा मिरची पावडर. तुमच्या आता तिखटाप्रमाणे हे सगळं घ्यायचं बरं का साहित्य. आता हे चांगलं आपण पहिलं मिक्स करून घेऊया. गॅस तर मी पहिलाच बंद केला होता, कारण की ह्यातली कुठलीही गोष्ट आपण जे टाकलेली जळू नये. गॅस बंद केला होता. आता हे सगळं आपण वतून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपल्याला हे सगळं साहित्य काढून घ्यायचं.
जे आता आपण मसाले भाजले होते ना ते आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया. बघा मस्त असा आहे की नाही कलर त्याचा, करपून देऊ नका फक्त. हे मी सगळं काढून घेते. मी मसाला बघा सगळा ह्यातमध्ये कढईमधला काढून घेतलेला आहे. एक चमचा टाकायची आपल्याला ह्यात पिठी साखर, छोटा एक चमचा आहे बरं का, आणि मोठा एक चमचा मीठ. आता मीठ कसं माहिती आहे का, चवीप्रमाणे बघायचं, कमी जास्त करून एकदाच टाकू नका. तर हे चांगलं आपण एक जीव करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेला आहे. तर असा गरम गरममध्येच मिक्स करायचा. मी तर पहिला तर उलताण्यानेच हलवलं होतं. एक जीव पूर्ण मी करून घेतलेला आहे बघा. सगळं तेलकट वगैरे काही होत नाही, एकदम मस्त असा होतो. आणि ह्याला काय आहे माहिती आहे का, गरम गरममध्ये मसाला म्हणा हे सगळं साहित्य म्हणा एक जीव करून घेतलं का नाही की त्याचे जे आपण मीठ टाकतो, पिठी साखर टाकतो, ह्याची चव एकामेकात चांगली मुरली जाते. नाहीतर डायरेक्ट एखादी मोठी कढई टोप असं घेऊन जरी तुम्ही केलं तरी पण चालू शकते. डायरेक्ट फोडणी करायची, त्यात पोहे टाकायचे, हलवायचे आणि खाली घेऊन मग चांगले परत मिक्स केले तरी पण चालू शकते. झटपट असा मी पोह्याचा चिवडा दाखवलेला आहे. खूप सारे पोह्याचे चिवडे मी पहिले पण अपलोड केलेले, तुम्ही एकदा जरूर करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.